अब की बार चारसो पारचा नारा देत लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाला चार जून रोजी लागलेल्या निकालांमधून मोठा धक्का बसला होता. केंद्रात पुन्हा एकदा स्वबळावर सरकार स्थापन करण्याच्या तयारीत असलेल्या भाजपाला केवळ दोनशे चाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि भाजपाला यावेळी केंद्रामध्ये एनडीएच्या मित्रपक्षांच्या साथीनं सरकार स्थापन करावं लागलं आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील या एनडीए सरकारचा शपथविधी रविवारी संध्याकाळी राजधानी दिल्लीमधील राष्ट्रपती भवनाच्या आवारात संपन्न झाला. दरम्यान महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान अशा मोठ्या राज्यांमध्ये घटलेलं संख्याबळ आणि अनेक राज्यांमध्ये बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात व्यापक असे फेरबदल झालेले दिसत आहेत. तसेच मागच्या मंत्रिमंडळातील अनेक चेहऱ्यांना यावेळी संधी देण्यात आलेली नाही. यामध्ये Smriti Irani, general V K Singh, Anurag Thakur, Arjun Munda अशा बड्या नेत्यांना यावेळी मंत्रिपदाची संधी मिळू शकली नाही. त्यात मागच्या सरकारमध्ये मंत्री असलेल्या महाराष्ट्रातील नेत्यांपैकी रावसाहेब दानवे, भारती पवार, कपिल पाटील यांना निवडणुकीतील पराभवामुळे मंत्रिपद गमावावं लागलं आहे. तर नारायण राणे आणि भागवत कराड यांना पक्षानं मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात संधी दिलेली नाही आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत झालेला दारुण पराभव आणि काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रातून काही नवे चेहरे आणि अनपेक्षित नावांना संधी देण्यात आली आहे. आजच्या शपथविधीमध्ये भाजपाच्या पाच आणि शिवसेना शिंदे गटाच्या एका खासदाराने मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रातून कुणाकुणाचा समावेश करण्यात आला आहे आणि त्यामागून कोणती गणितं साधली गेली आहेत याचा थोडक्यात आढावा पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभा निवडणुकीत बहुमत हुकल्यानं मित्रपक्षांच्या मदतीनं सत्तेवर आलेले नरेंद्र मोदी हे आपल्या मंत्रिमंडळात व्यापक फेरबदल करतील अशी शक्यता होती. अखेर तसंच घडलं. मागच्या मंत्रिमंडळात समावेश असलेल्या अनेक दिग्गजांना मोदींनी नारळ दिलाय. या धोरणाचा परिणाम मोदींच्या मंत्रिमंडळात समावेश झालेल्या महाराष्ट्रातील मंत्र्यांच्या नावावरही झालाय. लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या महाराष्ट्रातील मंत्र्यांसह दोन इतर मंत्र्यांना यावेळी मंत्रिमंडळाच्या यादीतून वगळण्यात आलंय. दोन हजार चौदा पासून मोदींच्या मंत्रिमंडळात असलेले nitin gadakari आणि piyush goyal यांना मंत्री म्हणून पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. त्यांच्याबरोबरच रामदास आठवले यांनाही मोदी सरकारमध्ये स्थान देण्यात आलं आहे. त्याशिवाय तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेल्या raksha khadase आणि पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून गेलेल्या muralidhar mohol यांनाही मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. तर महाराष्ट्रातील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाकडून prataprao jadhav यांना मंत्रिपद देण्यात आलं आहे. मोदी आणि भाजपाने मंत्रिपद देताना विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील प्रादेशिक आणि राजकीय समीकरणं साधल्याचं दिसत आहे. तसं पाहायला गेल्यास मागच्या दोन निवडणुकांच्या तुलनेत यावेळी मोदी सरकारमधील महाराष्ट्रातील मंत्र्यांचा आकडा घटला आहे. राज्यात झालेली भाजपाची पिछेहाट हे या मागचं प्रमुख कारण असण्याची शक्यता आहे. आता नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात समाविष्ट असलेले मंत्री पाहिल्यास यावेळी लोकसभा निवडणुकीत निवडून आलेल्या खासदारांपैकी विदर्भातून दोन, पश्चिम महाराष्ट्रातून एक, उत्तर महाराष्ट्रातून एक आणि मुंबईतून एका खासदाराला मंत्रिपद देण्यात आलं आहे. तर रामदास आठवले या राज्यसभेवरील खासदारांनाही मंत्रिपद देण्यात आलं आहे. यावेळी मराठवाड्यातून भाजपाचा एकही खासदार निवडून येऊ न शकल्यानं मराठवाड्यातील एकही नेत्याला मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली नाही. तसेच महाराष्ट्रातील इतर भागांच्या तुलनेत ज्या कोकण आणि ठाण्यामध्ये महायुतीची कामगिरी चांगली झाली तेथील एकाही नेत्याला मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलेलं नाहीये. आता मोदींच्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील मंत्र्यांबाबतच्या जातीय समीकरणांचा विचार करायचा झाल्यास आज शपथ घेतलेल्या महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांमध्ये दोन मराठा मंत्र्यांचा समावेश करण्यात आला आहे. राज्यात चिघळलेल्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला प्रतिनिधित्व देण्यावर विशेष लक्ष देण्यात आलं आहे. आज ज्या नेत्यांना मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे त्यांचा सविस्तर विचार करायचा झाल्यास मागच्या काही काळात भाजपाला चांगली साथ देणाऱ्या विदर्भात पक्षाचं पाणीपत झालंय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी पक्षाला विदर्भात चांगली कामगिरी करावी लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे. खरं तर नितीन गडकरी हे मोदींचे प्रतिस्पर्धी असल्यानं त्यावेळी त्यांना मंत्रिपद दिलं जाणार नाही अशा बावड्या उठवण्यात आल्या होत्या. मात्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये गडकरींचा समावेश करण्यात आला. एवढंच नाही तर शपथविधीमध्येही राजनाथ सिंह आणि अमित शहानंतर त्यांना संधी देत गडकरींचं मोदी सरकारमधील स्थान वरचं असेल असे संकेतही भाजपाकडून देण्यात आले आहेत. नितीन गडकरींप्रमाणेच शिंदेंच्या शिवसेनेकडून विदर्भातून निवडून आलेल्या prataprao jadhav यांना मंत्रिपद देण्यात आलं आहे. सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर prataprao jadhav हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये बुलढाण्यासारख्या मराठा समाजाचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघामधून विजयी झाले होते. त्यामुळे त्यांना संधी दिल्यानं या भागातील नाराज मराठा समाज काही प्रमाणात आपल्याकडे वळवता येईल असा अंदाज आहे. मात्र अजित पवार गटाने आपल्या वाट्याला आलेलं राज्यमंत्रीपद नाकारल्यानं राज्यातील महायुतीमध्ये वादाची बीजं अंकुरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज शपथ घेतलेल्या मोदी सरकारमध्ये शपथ घेतलेले तिसरे नेते आहेत ते म्हणजे पियुष गोयल. आतापर्यंत राज्यसभेवर प्रतिनिधित्व करणाऱ्या पियुष गोयल यांना यावेळी मुंबई उत्तर मतदारसंघातून संधी देण्यात आली होती. तसेच त्यांनी मोठ्या मताधिक्यानं विजयही मिळवला. मुंबईतील इतर मतदारसंघात भाजपाची घसरगुंडी उडाल्यानं गोयल हे भाजपाचे मुंबईतील एकमेव खासदार ठरले आहेत. अशा परिस्थितीत मंत्रिपदाची जबाबदारी घेतल्यानंतर संपूर्ण मुंबईत भाजपाचा प्रभाव वाढवण्याची आणि लोकसभा निवडणुकीत झालेलं नुकसान आगामी विधानसभा निवडणुकीत काही प्रमाणात भरून काढण्यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी पियुष गोयल यांच्यावर असणार आहे. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आज शपथ घेतलेले चौथे नेते आहेत ते म्हणजे रामदास आठवले.
राज्यसभा खासदार असलेल्या रामदास आठवले यांना पुन्हा एकदा मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून भाजपा घटना बदलणार असल्याच्या तसेच आरक्षण काढून घेणार असल्याच्या आरोपांचा भडीमार करण्यात आला होता. मात्र काँग्रेसच्या या आरोपांना भाजपाच्या वतीनं प्रभावी प्रत्युत्तर देण्यात आठवलेंसह महायुती आणि भाजपामधील इतर नेते सपशेल अपयशी ठरले होते. त्या पार्श्वभूमीवर रामदास आठवले यांचं मंत्रिपद जाण्याची शक्यता होती. मात्र काही महिन्यांवर आलेली विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना आठवलेंसारख्या नेत्याला मंत्रिपद नाकारल्यास आधीच आपल्यावर नाराज असलेला मागासवर्गीय समाज आणखी वेगाने दूर जाईल ही भीती मनात असल्यानं रामदास आठवलेंना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आठवले यांच्या उंचीचा दुसरा मागासवर्गीय समाजातील नेता हा भाजपाकडे नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आठवले यांना मोदींच्या मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यघटना आणि आरक्षणावरून मागासवर्गीयांमध्ये भाजपबाबत निर्माण झालेली संशयाची भावना दूर करण्यासाठी आठवले यांना मेहनत घ्यावी लागणार आहे. याशिवाय मोदी सरकारमध्ये महाराष्ट्रातून दोन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामध्ये पुण्यामधील मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आलेल्या मंत्रिपदामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. पहिल्यांदाच खासदार बनलेल्या मुरलीधर मोहोळ यांना मोदींच्या मंत्रिमंडळात संधी मिळेल याचा अंदाज कुणीही बांधला नव्हता. मात्र मोदींनी धक्का तंत्राचा अवलंब करत मोहोळ यांना मंत्रिपदी संधी दिली आहे. राज्यभरात वाताहत झाली असताना पुण्यामध्ये विरोधाची लाट थोपवण्यात मोहोळ यांना यश आलं होतं. त्यामुळे पक्ष भक्कम असलेल्या ठिकाणी विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षाला अधिक भक्कम करण्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातील इतर भागात पक्षाची कामगिरी सुधारण्यासाठी मोहोळ यांच्याकडून पक्षाकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा असेल. बरं, मुरलीधर मोहोळ यांना संधी देऊन अजित पवार आणि चंद्रकांतदादा पाटलांना फडणवीसांनी काटशा दिलाय असं देखील म्हणता येईल. मोदी सरकारमध्ये मंत्रिपद मिळालेल्या महाराष्ट्रातील सहाव्या आणि एकमेव महिला खासदार आहेत त्या म्हणजे raksha khadase. मंडळी, raksha khadase यांनी रावेर लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. तसेच राज्यातील इतर भागांच्या तुलनेत जळगावमध्ये भाजपाची कामगिरी देखील चांगली होती. त्यामुळे या भागावरील पक्षांचं वर्चस्व कायम राखण्याच्या दृष्टीनं raksha khadase यांना संधी देण्यात आली आहे. त्याबरोबरच मंत्रिमंडळात समावेश झालेल्या त्या महाराष्ट्रातील एकमेव महिला नेत्या आहेत. त्यामुळे पुढच्या काळात राज्यातील महिलांच्या प्रश्नांबाबत त्या महत्त्वाची भूमिका घेऊन महिलांचं संघटन अधिक मजबूत करण्यात भूमिका बजावतील अशी पक्षाला अपेक्षा असेल. एकूणच केंद्रातील मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राचा वाटा निश्चित करताना काही गोष्टींची खबरदारी घेण्यात आली आहे. त्यानुसार प्रादेशिक आणि जातीय समीकरणं जुळवण्यात आली आहेत. मात्र याचा फायदा भाजपा आणि महायुतीला कितपत होईल हे पुढच्या काही महिन्यात दिसून येणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, महाराष्ट्रातील या नेत्यांना मंत्रिपदी संधी देऊन भाजपने नेमक्या कोणत्या गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न केलाय? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.